सुकेळी येथील जिंदाल ग्रुपच्या जिंदाल सॉ कंपनीने आज पहाटेच्या वेळी काळोख आणि धुक्याचा फायदा घेत केमिकलयुक्त पाणी नाल्याद्वारे नदीमध्ये सोडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. या दूषित पाण्यामुळे नदीतील छोटे मोठे असंख्य मासे मृत झाले असून या पाण्याचा वापर पिण्यासाठी करणाऱ्या परिसरातील गावांवर आरोग्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. ही घटना ऐनघर ग्रामपंचायतीच्या हद्दीत घडली. पहाटेच्या सुमारास नदीकाठी असलेल्या ग्रामस्थांच्या निदर्शनास आले की नदीचे पाणी विचित्र रंगाचे झाले असून किनाऱ्यावर मासे मृत अवस्थेत तरंगताना दिसत आहेत. तपासाअंती समजले की जिंदाल सॉ कंपनीकडून केमिकलयुक्त औद्योगिक सांडपाणी थेट नदीत सोडण्यात आले आहे. या घटनेनंतर परिसरातील तामसोली, हेदवली, खैरवाडी, मांडवशेत तसेच आदिवासी वाड्यातील नागरिकांनी संताप व्यक्त केला. या सर्व गावांमध्ये नदीचे पाणीच पिण्यासाठी वापरले जाते. दूषित पाणी प्यायल्याने काही जनावरे बेशुद्ध पडल्याचेही ग्रामस्थांनी सांगितले. ग्रामस्थांनी तातडीने दवंडी देऊन सर्वांना दूषित पाण्याचा वापर न करण्याचे आवाहन केले. यावेळी शिवसेना उपतालुका प्रमुख मनोज खांडेकर यांनी मध्यस्थी करत कंपनी प्रशासनासोबत चर्चा केली. त्यानंतर कंपनीकडून पाचही गावांमध्ये कायमस्वरूपी फिल्टर पाणी पुरवठा करण्याचे तसेच तोपर्यंत सर्व गावांना शुद्ध पाण्याचे जार पुरवण्याचे आश्वासन देण्यात आले. ग्रामस्थांच्या संतापामुळे वातावरण काही काळ तणावपूर्ण झाले असले तरी कंपनीकडून दिलेल्या लेखी आश्वासनानंतर परिस्थिती शांत झाली. या घटनेची चौकशी पर्यावरण विभाग आणि स्थानिक प्रशासनाकडून करण्यात येण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
पहिली आंघोळ आहे. या आंघोळीच्या निमित्तानं या ठिकाणी जिंदाल सॉ या कंपनीचा संपूर्ण पाणी हा नदीला घाण पाणी सोडला. या घाण पाण्याची संपूर्ण विभागातल्या तरुण लोकांनी आणि पाणी केल्यानंतर बारीक मासे, मोठे मासे, संपूर्ण मासे आणि संपूर्ण पाणी निळा अशा पद्धतीनं दिसण्यात आले आणि त्यामुळं संपूर्ण चारी गावामध्ये हेदवली, ऐनघर, तामसोली आणि मांडवशेत या चारी गावामध्ये गावठीची हाकाटी फिरवली की कुणी आज दीपावलीच्या निमित्त पाणी पिऊ नये. आणि या ठिकाणी आले असता या कंपनीचे मॅनेजमेंट जे आहे ते मॅनेजमेंट कोणी सुट्टीच्या निमित्ताने इथं कोणी कर्मचारी HR वगैरे हजर नव्हते. गोंधळ घातला आणि त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही याचा निर्णय लावणे गरजेचं आहे आजच्या आज. त्यामुळं मग त्यांचे HR Patil या ठिकाणी आलेले आहेत आणि पुढील विषय आता होत आहे.
ऐनघर ग्रामपंचायतमधले या कंपनीमध्ये याचं कारण सांगतो की जिंदाल सॉ या कंपनीने हा केमिकलयुक्त पाणी या आमच्या नदीमध्ये सोडलेला आहे. नदीमधला जो पाणी आहे तो आमच्या 4-5 गावं आहेत, ऐनघर, हेदवली, कानसई, तामसोली, मांडवशेत आणि कानसईवाडी अशी जी गावं आहेत त्यांच्यामध्ये त्या विहिरीमध्ये हाच पाणी आता जाणार आणि हा पाणी कसा पिणार यासाठी आम्ही या कंपनीमध्ये आलेलो आहे. आणि या कंपनीचे जे मॅनेजर आहेत त्यांचं नाव काय आपलं? पाटील साहेब. पाटील साहेबांना आम्ही जेव्हा पाणी करायला घेऊन गेलो तेव्हा पाटील साहेबांच्या स्वतःच्या डोळ्याने त्यांनी पाहिलेलं आहे, त्या पाण्यामध्ये मासे सुद्धा मेलेले आहेत. तर याच्यामुळं आज मासे मेलेले आहेत, जर जीवितहानी झाली असती तर आज आमच्या विभागाची काय परिस्थिती असती. तर आम्ही या कंपनीकडे जोपर्यंत या पाण्याचा बंदोबस्त होत नाही, आम्हाला जोपर्यंत एवढ्या लोकांना, एवढ्या गावातील सर्व गावांना फिल्टर प्लांटची योजना जोपर्यंत हे फिल्टर प्लांट बसून देत नाही तोपर्यंत आमच्या ग्रामस्थांची सर्वांची अशी मागणी आहे की यांनी फिल्टर आम्हाला जारचे पाणी तोपर्यंत आमच्या गावांना पाजावे आणि तोपर्यंत जोपर्यंत फिल्टर प्लांट बसत नाही तोपर्यंत एक दिवस जरी यांनी आम्हाला फिल्टर पाण्याची जर कमी पडून दिली तर आमचा हा पूर्ण विभागाचा या कंपनीवरती मोर्चा असेल आणि कुठलाही नंतर मागे हटणार नाही कोणी. आणि एक मिनिट मला साहेबांना मी बोलायचं आहे की आता जी तुम्ही पाणी केलीत या पाण्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं सांगा आम्हाला.
आम्ही आता संयुक्तरित्या पाणी केलेली आहे, तर त्यामध्ये आढळलं की पाणी आहे ते पाणी आहे आढळलेलं आहे, कंपनीकडूनच ते गेलेलं आहे. तर आम्ही पहिल्यांदा सगळ्यात अगोदर महत्त्वाची आमची जी कामगिरी आहे ती कोणती आहे की आपण जे जार आहेत आपल्या कुठले पाण्याचे आता जे आहे तर ते जारचं प्रोव्हिजन आम्ही पहिल्यांदा आता करून घेतोय आणि नंतर संयुक्तपणे बसून आपण जे फिल्ट्रेशन प्लांटची तुमची विनंती केलेली आहे त्या विनंतीवर विचार करून आपण लगेच त्याची पण प्रक्रिया आपण सुरू करू.
जोपर्यंत फिल्टर प्लांट बसत नाही तोपर्यंत तुम्ही जारचं पाणी विभागाला पाजणार की नाही हे पण सांगा आम्हाला.
हो साहेब, आता फिल्ट्रेशन प्लांट बसवण्यासाठी किती दिवस तरी अंदाजे लागतील साहेब? 3 एक महिने लागतील सर. त्या अनुषंगाने तुम्ही जर म्हणताय की 3 महिने पाण्याची जर प्रक्रिया आपल्याला करायची असेल तर ती प्रक्रिया माझ्या माहितीप्रमाणे संयुक्तिक वाटणार नाही असं मला वाटतंय. पण ऐकून घ्या साहेब, आम्ही आता जसं ठरल्याप्रमाणे पहिली आपली प्राथमिकता देऊया की पहिल्यांदा पाण्याला जे आपण पाण्याची जी पहिली प्रोव्हिजन पाहिजे आता लोकांना किंवा पिण्यासाठी, राईट, तर ती पहिली प्रोव्हिजन तर आम्ही इमिजिएटली करून देतो. म्हणजे कमीत कमी असे आपण 8 ते 10 दिवस तर मी इमिजिएट आता पहिली प्रक्रिया करतो. तुम्ही 2 दिवसांनी पुन्हा एकदा मंडळी म्हणजे कोण तुम्ही आणखी 2 आपली जी कोणी जाणकार मंडळी असेल त्यांना घेऊन या आणि आपण फिल्ट्रेशन प्लांटचं पण आपण प्रोव्हिजन करून कशा पद्धतीने आपण जे करायचं ते आपण
मला एक बोलायचं आहे, आता मला एक बोलायचं आहे, एक मिनिट, मला एक बोलायचं आहे. आता तुम्ही जर बोललात की फिल्टरेशन प्लॅनला आम्हाला 3 महिने लागतील, तर तुम्ही जे हे सांगितलेलं आहे 3 महिन्यानंतर तुम्ही जे बसून देणार आहात आम्हाला की या प्रोव्हिजनला 3 महिने लागणार आहे, तर हा तुमचा आम्हाला लेखी स्वरूपात आता लिहून द्या, लेखी लिहून द्या आम्हाला.
हो आपण तसं करू सर, तसं करू, मी तुम्हाला लेखी लिहून देऊ, काय हे नाहीये. पण माझं म्हणणं एवढंच होतं, उद्या तुम्ही मान्य.
तर मान्य आहे ना सर्वांना? हा.
Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.